उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे अमळनेर येथील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या भूमिपूजनाला आले असता त्यांनी जळगावला धावती भेट घेतली. यावेळी त्यांना विद्यार्थिनींकडून राखी बांधण्यात आली. यावेळी चंद्रकांत दादा यांनी मुलींसाठी मोफत शिक्षणाची घोषणा केल्यामुळे विद्यार्थिनींनी त्यांचे मनापासून आभार मानले.
तंत्रनिकेतनतर्फे तुम्ही विद्यार्थिनींकरता जी शैक्षणिक सवलत उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल त्यामुळे विद्यार्थिनींच्या पालकांना त्यांच्या आर्थिक जीवनात खूप सहायता मिळाली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच तुम्ही आमच्या
प्लेजर, माझा आनंदाचा विषय आणि हा माझा कर्तव्याचा भाग आहे.
तसेच तुम्ही आमच्या संस्थेला जेव्हा मागे भेट दिली होती तेव्हा तुम्ही विद्यार्थिनीच्या शारीरिक वाढ करता नाश्त्याची सोय उपलब्ध करून दिली होती.
आणि व्यायामशाळेचे पण गेले.
हो, आणि व्यायामशाळेची पण
व्यायामशाळा व्यायाम केल्याशिवाय खाण्याला अर्थ नाही.
सोय उपलब्ध करून दिली होती, त्याबद्दल खूप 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 आभार. तसेच आम्ही सर्व वतीने आपणास राखी बांधू इच्छितो.
यावेळी चंद्रकांतदादा पाटील यांनी विद्यार्थिनींसोबत गप्पा मारल्या आणि त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. यावेळेस एक टोल फ्री क्रमांक देखील आपण लवकरच सुरू करणार, जेणेकरून विद्यार्थिनींच्या अजून काही समस्या असतील तर त्या देखील लवकर सोडवण्यात येणार असल्याचे चंद्रकांत दादा यांनी सांगितले. चला तर बघूया चंद्रकांत दादा नेमके काय म्हणाले.
माननीय एकनाथजींच्या वाढदिवसानिमित्ताने ह्याच जळगावमध्ये जळगाव विद्यापीठात एका प्रश्नाला उत्तर देताना मी घोषणा केली होती. आता ती घोषणा ही स्पॉन्टेनियस नव्हती, त्याचं प्रिपरेशन झालं होतं की महाराष्ट्रातल्या सहाशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न पालकांचं असेल तर निम्मी फी होती, निम्मी सरकार भरायचं, जवळजवळ ती नऊशे कोटी भरायचं. तर अजून नऊशे कोटीची प्रोव्हिजन करू, पण मुलींची शंभर टक्के फी सरकार भरणार अशी घोषणा मी केली आणि काळाच्या ओघामध्ये त्याची कॅबिनेट नोट तयार होऊन त्याची अर्थसंकल्पीय घोषणा होऊन फायनली जी आर निघाला. गावोगाव त्याचं एक मोठं समाधान मुलींमध्ये आहे, कारण घरामध्ये जर मुलगा आणि मुलगी शिकणारी असेल तर मुलीच्या शिक्षणावर कुऱ्हाड पडते, ए बाई तू बस घरी, मुलाचं होऊ दे. आता फी नसल्यामुळे मुली आपल्या पालकांशी आर्ग्यू करतात, तर फी भरावं लागत नाही, तुमचं काय म्हणणं आहे? आणि त्यामुळे गावोगाव असं उत्स्फूर्त स्वागत होत आहे. मला त्याचा संकोच असतो, कारण हा माझ्या आनंदाचा विषय आहे आणि हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे. पण त्यांना मात्र असं वाटतं की नाही, तुम्ही खूप मोठी निर्णय सरकारने केला आहे. त्यामुळे त्या आज राखी बांधायला ॲडव्हान्समध्ये आलेल्या आहेत. मी आनंद व्यक्त करताना त्यांना असं म्हटलं की मुलींनी थोडा आपल्या अडचणीवर निबंध लिहून आम्हाला पाठवावेत. आणि मी उदाहरण दिले की शालेय विद्यार्थिनींनी काहींनी मला पत्र लिहिलं आहे की आमच्या गावाला बस येत नाही, तर आठ आठ दहा दहा किलोमीटर आम्ही शाळेला चालत जातो, हे रिस्की आहे. म्हणून मग बस सुरू नाही करता येणार पाच पॅसेंजरसाठी, प्रायव्हेट एजन्सीला काही काम देता येईल का यावर आम्ही शालेय आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांचा विचार करतो. तर ते आव्हान मी त्यांना केलं. मी गेले चार पाच दिवस या सगळ्या कंप्लेंटवर काम करतो आहे. त्यातून असं लक्षात आलं की प्र अनेक कॉलेजेसमध्ये ट्युशन फी ते घेत नाही आहेत, पण अदर फीज ज्या असतात त्या आपण काय माफ नाही केल्या ना, gathering fee, magazine fee, Gymkhana fee.
तर तो तोही फरक बघण्यासाठी आज सकाळीच मी आमच्या एक दहा माझ्यासहित दहा अधिकाऱ्यांचं एक काय हे काय म्हणू आपण टास्क फोर्स घोषित केला आहे. आधी तर कडक जी आर काढला आहे की जे ॲडव्हान्स फी मागतील त्यांची संलग्नता ॲफिलिएशन आम्ही रद्द करून टाकू. मग त्याच्यातून नव्वद टक्के प्रश्न संपले. बरं, त्यांना आम्ही म्हटलं की आम्ही प्रो संस्थाही विचार करू ना, तुम्हाला कॉलेज चालवायचं आहे. मग आम्ही त्यांना बँकांचं लोन ऑफर केलं विदाऊट मॉर्गेज, त्यांना घाणवट द्यावी लागणार नाही.
संस्थांना, कॉलेजला.
संस्थांना की आमच्याकडून जेवढे पैसे मिळायचे ते समजा डिसेंबरात येणार असतील, ऑक्टोबरात येणार असतील, यावेळेला आम्ही सप्टेंबरात देणार आहोत, पैसे आहेत आमच्याकडे, पण कधी कधी डिसेंबर उजाडतो, तर तेवढा काळ तुम्हाला बँका लोन देतील आमच्या गॅरंटीवर. अकाउंट वेगळं काढायचं, त्याच अकाउंटला मग आम्ही भरणा करू, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? असं जी आर काढून प्रो कॉलेजेस काही डिसिजन घेऊनही ऐकत नसतील तर आता आम्ही दहा जणं बाहेर पडू. आणि समजा आमचे स्टेटचे सेक्रेटरी असतो की पुण्यात जाणार, मी मुंबईत जाणार, माझे पी एस खानोलकर औरंगाबादला जाणार, आणि दिवसभरामध्ये सात आठ कॉलेजमध्ये कळवून, मी काही छापे बी मारणार नाही, कळवून येणार किंवा आम्ही येण्यापूर्वी हे सगळं करेक्ट व्हायला पाहिजे. अदरवाईज ऑन स्पॉट सगळ्यांना अधिकार असतील की त्यांचं ॲप्लिकेशन रद्द करून टाका. ही कल्पना चांगली आहे. माझ्या नंबरवर खूप एस एम एस येतात, ते मी सेव्ह करतो, रात्री त्यातल्या बऱ्याच जणांशी बोलून काय प्रॉब्लेम आहे असं समजून घेतो. पण टोल फ्री नंबर ही कल्पना चांगली आहे. मी गाडीत बसल्या बसल्या माझ्या ऑफिसला सूचना देतो.